नमस्कार, आज आपण बघणार आहोत व्हॉट्सअप सेंडरमध्ये सुपर ग्रुप काय काम करतं, कसं काम करतं, त्याचा आपल्याला काय फायदा आहे. सुपर ग्रुप सेंडर म्हणून इथं आयकॉन आहे, इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्यामध्ये आपण ग्रुपचे पण ग्रुप बनवू शकतो, म्हणून तर आपण सुपर ग्रुप म्हणतो. आता इथं ॲड सुपर ग्रुपचं ऑप्शन आहे, तिथं क्लिक करणार आपण. ॲड सुपर ग्रुपला क्लिक केल्यानंतर आपल्या सुपर ग्रुपचं आपल्याला नाव टाकायचं आहे. समजा मी माझं नाव रोहित आहे, रोहित म्हणून मी ह्या ग्रुपचं नाव टाकलं. ठीक आहे. हा ग्रुप मी इथं स्टार्ट केला. स्टार्ट केल्यानंतर मला जेवढे पण माझ्या समजा मला ग्रुपमध्ये ते ग्रुप तयार करायचे आहेत तर फक्त एकदा ग्रुपला तर क्लिक करणार. समजा हा ग्रुप आहे, क्लिक केला, दुसरा ग्रुप आहे, क्लिक केला, तिसरा ग्रुप आहे, क्लिक केला, चौथा ग्रुप आहे, क्लिक केला. असे मी ग्रुप जेवढे मला पाहिजेत तेवढे ग्रुपला फक्त क्लिक करणार. वन एक वन क्लिक करायचं आहे, एकदा ग्रुपला क्लिक करायचं आहे, सोडून द्यायचं आहे. परत सगळं झाल्यानंतर एक निळा आयकॉन आहे तिथं ॲडचा, तिथं क्लिक करायचं आपल्याला. क्लिक केल्यानंतर हे असं बाहेर येतं आणि परत तुम्ही सुपर सेंडर ग्रुपमध्ये जाऊ शकता आणि बघू शकता की आपला ग्रुप तयार झाला आहे. त्या ग्रुपला जर क्लिक केला तर तुम्हाला समजेल इथं सर्व ग्रुप ते ॲड झालेत. या सर्व ग्रुपला तुम्ही ॲट अ टाईम मॅसेज टाकू शकता. इथं सेंड मॅसेज म्हणून बटन आहे आपल्याला, सेंड मॅसेजच्या बटनला क्लिक करून तुम्ही मॅसेज टाकू शकता. हे सर्व ग्रुपला मॅसेज जाता. समजा इथं मला मॅसेज टाकायचा आहे, आता मी सॅम्पलमध्ये टाकतो तोपर्यंत हाय, ओके, हाय टाईप केलं आहे. मी इथे ॲनेबल रँडम कोडर लावला आणि मी इथून स्टार्ट करीन. आता इथं व्हॉट्सअप कुठलाही मी हे चूज करू शकतो आणि स्टार्ट करू शकतो. स्टार्ट केल्यानंतर माझे ॲटोमॅटिकली तो जो ग्रुप आहे तो ग्रुप सिलेक्ट होणार आणि त्या ग्रुपला मॅसेज जाणार. वन बाय वन बाय त्या ग्रुप त्या ॲटोमॅटिकली सिलेक्ट क सर्च करतं, सिलेक्ट करतं आणि त्या ग्रुपला जो पण आपण मॅसेज टाईप केला आहे किंवा फोटो अटॅच केला आहेत ते सर्व जाणार. जर तुम्ही रेग्युलर बघत असला, तुम्ही रेग्युलर आता वापरत असला तर तुम्हाला मॅक्सिमम पाच जणांनाच फक्त तुम्ही पाच ग्रुपला किंवा पाच कॉन्टॅक्टलाच पाठवू शकता तुमच्या व्हॉट्सअपद्वारे. परंतु ह्यामध्ये तुम्ही जेवढे पण ग्रुप ॲड करचला, पन्नास असू दे, शंभर असू देत किंवा दोनशे असू देत, जेवढे पण ग्रुप त्या तुम्ही ॲड करचला तेवढ्या ग्रुपला तुम्ही मॅसेज टाकू शकता. एकदा मॅसेजला तुम्ही सोडला मॅसेज की ते ॲटोमॅटिकली मॅसेज जायला चालू होतात. मॅसेज गेल्यानंतर ते स्टॉप होतं आणि तुम्हाला त्याचा रिपोर्टसुद्धा कळतो की किती जणांना गेलेत, किती मॅसेज गेलेत नेमके. आता तुम्हाला दिसतो टोटल सिलेक्ट सहा, टोटल सेंड सहा, सहा ग्रुप सिलेक्ट केले ते मी, सहा ग्रुपला मॅसेज आपले गेलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण बॅकला जाऊन आपण रिपोर्टसुद्धा चेक करू शकतो. इथं सेंड हिस्ट्री म्हणून आहे ऑप्शन, इथं क्लिक केला, इथं तुम्हाला दिसतात टॉप सिलेक्टेड आणि सेंड, सहा जणांना मॅसेज आपले गेलेले आहेत. हे अशा पद्धतीनं आपले सुपर ग्रुप काम करतं. भरपूर फायदा चांगला आहे, उपयोग घ्या. Thank you.